पंढरीची वारी म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक. आचेगाव ते पंढरपूर पायी वारीचे पूजन आणि पालखी दिंडी सोहळ्याचं प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते शुभारंभ. मानवी जीवनात कोणत्याही संपत्तीपेक्षा भावभक्तीची संपत्ती अमूल्य असून ईश्वर स्मरणात जीवन व्यतीत करणाऱ्या भाविकांना ही संपत्ती लाभत असते. त्यामुळं पंढरीत जाणारा वारकरी हा खऱ्या अर्थाने या भक्ती संपत्तीचा उपभोक्ता असून पंढरीच्या वारीत जीवनाची सार्थकता असल्याने सर्व जाती धर्माचे लोक या वारीत गुण्यागोविंदानं एकत्र येतात. त्यामुळं पंढरीची वारी म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असल्याचं प्रतिपादन अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे चेअरमन महेश इंगळे यांचे सुपुत्र प्रथमेश इंगळे यांनी केलं. आषाढी एकादशीनिमित्त आचेगाव येथील श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय मंडळीच्या वतीनं आयोजित आचेगाव ते पंढरपूर वारीनिमित्त पालखी दिंडी सोहळ्याचा शुभारंभ व प्रस्थान श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग माने यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग माने, मार्गदर्शक हरिभक्त परायणकार विठ्ठल माने, सचिव बाबूराव गुरव, विणेकरी हरिभक्त परायणकार तुकाराम मंगरुळे, प्रवचनकार महादेव घोंगरगाव, भारुडकार हरिभक्त परायणकार कंटप्पा कांबळे, नियोजक कुलदीप पाटील, शावरसिद्ध पाटील यांचा प्रथमेश इंगळे यांनी श्री स्वामी समर्थाचं कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी रेवणसिद्ध माने, आमसिद्ध कांबळे, गोरीबी शेख, हिराबाई माशाळे, कमळाबाई गुरव, फातिमा फारूक, दर्शन घाटगे, बसवराज अलमद, संतोष जमगे, आदित्य गवंडीसह भाविक उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सन्स यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.